नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ऑनलाईन पद्धतीने सातबाऱ्यावरती वारस नोंद कशी करायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला एक विनंती अर्ज हा झेरॉक्स सेंटरवरून घ्यायचा आहे आणि यासोबत तुम्हाला एक स्टॅम्प पेपर, वारसांचे आधार कार्ड आणि मयताचा दाखला एवढी कागदपत्रे तुम्हाला वारस नोंद करण्यासाठी ही लागणार आहेत. आता विनंती अर्ज हा कसा आहे व कसा भरायचा त्याबाबत आपण इथं थोडक्यात माहिती ही टाकणार आहोत. मित्रांनो, इथं तुम्ही तुमची जी सजा असेल ती टाकायची आहे. त्यानंतर इथं अर्जदाराचे नाव, त्यानंतर इथं जे मयत असतील ते मयताचे नाव तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्यानंतर मौजे, तालुका, जिल्हा अशा प्रकारे इथं माहिती टाकायची आहे आणि इथं मयताचा दिनांक हा टाकायचा आहे. त्यानंतर मयत होऊन किती वर्ष झाली त्याची थोडक्यात माहिती तुम्ही इथं टाकायची आहे. त्यानंतर मयत झाले असून त्यांच्या नावे मौजे जे कोणचं गाव असेल त्या गावामध्ये कोणत्या गावामध्ये जमीन आहे त्या गावाचे नाव इथे टाकायचे आहे. त्यानंतर एकूण वारस किती आहेत त्याबाबत माहिती इथे टाकायची आहे. त्याचबरोबर इथे खाली नावे टाकायची आहेत, त्यांचे वय टाकायचे आहे आणि मयताशी काय नाते आहे ते इथे टाकायचे आहेत. त्यानंतर परत एकदा ही माहिती वाचून जेथे जमीन असेल त्या गावाचे नाव इथे टाकायचे आहे आणि इथं जेवढे सुद्धा गट नंबर असतील तेवढे टाकायचे आहे. असे एकूण 1, 2, 4 असे जेवढे गट नंबर असतील तेवढे इथे टाकायचे आहे आणि त्याचबरोबर इथे खाते नंबर हा टाकायचा आहे. त्यानंतर वारसापैकी जो कोणी अर्ज करत असतील त्याच्या इथं नाव टाका, इथं सही करा आणि इथं गावाचे नाव टाका. त्यानंतर इथं पंचनामा हा व्यवस्थित अर्ज भरून घ्यायचा आहे. वरीलप्रमाणे आपण जसा भरला त्याचप्रमाणे इथं वारसांची नावे, वय, मैताशी नाते आणि इथं गावातील 5 पंच, त्यापैकी एक पोलीस पाटील घ्या आणि पोलीस पाटलांचा सही शिक्का घ्या आणि त्यानंतर खाली जबाब तुम्हाला द्यायचा आहे. आता हे प्रतिज्ञापत्र म्हणजे जबाब जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे, इथं सही करायची आहे, इथं पूर्ण नाव टाकायचे आहे. या प्रकारे तुम्ही जबाब हा द्यायचा आहे. त्यानंतर प्रतिज्ञापत्रावरती सुद्धा तसेच सेम करायचं आहे. तर वारसाचे नाव, वय वर्ष आणि मैताशी नाते काय आहे ते इथे टाकायचे आहे आणि ही माहिती तुम्ही वाचून वाचून भरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा अर्ज नमुना आहे. यासोबत एक तुम्हाला स्टॅम्प पेपर हा करावा लागणार आहे 100 रुपयाच्या याच्यावरती. यामध्ये तुम्ही वारसांची सर्व नावे टाकायची आहेत आणि सेतू कार्यालयामधून ॲफिडेविट करूनही घ्यायची आहेत. त्याचबरोबर मैताचा ओरिजिनल दाखला हा अत्यंत महत्त्वाचा आहे.
आणि जेवढीसुद्धा वारस असतील तुमची त्या सर्वांचे आधार कार्ड अशी एकूण 4 डॉक्युमेंट ही तुम्हाला लागणार आहेत. आता हा अर्ज भरून झाल्यानंतर तुम्ही तलाठी यांच्याकडून तपासून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन ऑनलाईन करायचा आहे. आता ऑनलाईन कोणत्या वेबसाईटवरती करायचं आहे, ही ऑनलाईन पद्धत तुम्ही तुमच्या घरी बसून कॉम्प्युटरवरून सुद्धा हे करू शकणार आहात. तर आता या वेबसाईटची लिंकसुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि अर्ज नमुना, हा जो अर्ज नमुना आहे याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आता ऑनलाईन करण्यासाठी तुम्ही सर्वात आधी या वेबसाईटवरती यायचे आहे आणि प्रोसीड टू लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. इंटरनेट हे स्लो आहे, त्यामुळे आपण इथं फक्त थोडक्यात माहिती ही बघणार आहोत. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्हाला क्रिएट न्यू युजर अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचे एक अकाउंट हे बनवायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून त्याचबरोबर खाली जो कॅप्चा दिसत असेल तो टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला सातबारा म्युटेशन हा ऑप्शनमध्ये निवडायचा आहे आणि त्यानंतर नवीन अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये तुम्हाला सर्व वारसांची नावे, त्यांचे मोबाईल नंबर आणि मोबाईल नंबरवरती शेवटी एक OTP जातो, तो पडताळणी करावी लागतो. त्यानंतर तुम्ही अर्ज प्रिव्ह्यू करून हा व्यवस्थितपणे बघायचा आहे. सगळी माहिती बरोबर असल्यास सबमिट करायचा आहे आणि आलेली प्रिंट ही संबंधित तलाठी ऑफिस किंवा ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जमा ही करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सातबाऱ्यावरती वारस नोंद करायची आहे. मित्रांनो, वारस नोंद करण्यासाठी कोणतेही पैसे हे लागत नाही, मात्र स्टॅम्प पेपर ऑनलाईन करण्याचा खर्च हा तुम्हाला द्यावा लागतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे वारस नोंद ही सातबाऱ्यावरती करू शकता. ही केस कोणती झाली, जर वडील आई यापैकी कुणी जर मयत असतील आणि त्या सातबाऱ्याला वारस नसतील तर त्या सातबाऱ्याला नवीन वारस नोंद करण्यासाठी ही प्रोसेस आहे. आणि हे ऑनलाईन अर्ज कसं करायचं याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंट करा, नक्कीच तुम्हाला माहिती ही उपलब्ध करून देण्यात येईल. धन्यवाद मित्रांनो.
आवाज कमी.